mumbai उपनगरातील विक्रोळी पार्क साईट पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका रहिवासी इमारतीबाहेर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय. या ठिकाणी पोलीस कर्मचारी पहारा देत असून इमारतीत येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक चारचाकी वाहनांची कसून तपासणी केली जाते. या बंदोबस्तामागचं कारण आहे उद्यावर आलेली बकरी ईद. या दिवशी मुस्लिम बांधवांकडून बकऱ्याची कुर्बानी दिली जाते. मात्र या भागातील रहिवासी इमारतीच्या प्रांगणातच बकरा कापत असल्याने याला काही रहिवाशांनी आक्षेप घेतलाय. या प्रकरणानंतर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या इमारतीला भेट देत आक्षेप नोंदवलाय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की रहिवासी इमारतींमध्ये अशा प्रकारे कुर्बानी देणं चुकीचं असून प्रशासनाने यात हस्तक्षेप करावा. यानंतर आता पोलीस प्रशासनानेच पुढाकार घेत या ठिकाणी अविरत बंदोबस्त ठेवलाय. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर इमारतीत काय होतंय, कुणी काय नेतंय यावर बारकाईने नजर ठेवली जाते. उद्याची बकरी ईद महत्त्वाची असून इथले मुस्लिम बांधव काय भूमिका घेतात, तर दुसरीकडे पोलीस प्रशासन आपली कठोर भूमिका शिथिल करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाकडे आता केवळ स्थानिकच नाही तर संपूर्ण शहराचं लक्ष वेधलं गेलंय. शिस्त, श्रद्धा आणि शेजार धर्म यामधला समतोल राखला जाणार का, यावरच उद्याचा दिवस ठरणार आहे. ब्युरो news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.